नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल FinanceCareMarathi वर. तर मंडळी, आज आपण पोस्ट ऑफिसमधील अशा एका स्कीमबद्दल बोलणार आहोत जी स्कीम सर्वसामान्यांसाठी खूप लोकप्रिय आहे सर्वसामान्यांमध्ये. होय मंडळी, आपण बोलणार आहोत पोस्ट ऑफिसच्या FD स्कीमबद्दल, ज्याला की आपण TD म्हणजेच टाइम डिपॉझिट असं देखील म्हणतो. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, पोस्ट ऑफिसमध्ये FD म्हणजेच टाइम डिपॉझिट करून तुम्ही केवळ सुरक्षित गुंतवणूकच नाही तर हमखास परतावा देखील मिळवू शकता. पण यामध्ये किती वर्षासाठी तुम्हाला FD करता येते, त्यावर व्याजदर हा किती असतो आणि जर तुम्ही 1.5 लाख रुपये या स्कीममध्ये भरले तर मॅच्युरिटीवेळी तुमच्याकडे एकूण किती रक्कम जमा होईल, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी तुम्हाला सर्व गणित करून कॅल्क्युलेशन करून दाखवणार आहे. तर मंडळी, सर्वात आधी आपण जाणून घेऊया की पोस्ट ऑफिसमध्ये FD म्हणजेच टाइम डिपॉझिट नेमक्या किती कालावधीकरता करता येतो. पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष किंवा 5 वर्ष यापैकी कुठल्याही कालावधीसाठी FD करू शकता. लक्षात ठेवा, 4 वर्षासाठी मात्र FDचा पर्याय पोस्ट ऑफिसमध्ये अवेलेबल नाही आहे. आता बघूया की या कालावधीप्रमाणे व्याजदर किती आहे. इथे बघा, आता तुम्ही जर 1 वर्षासाठी FD केलीत पोस्ट ऑफिसमध्ये तर 1 वर्षाच्या FDवर व्याजदर आहे 6.9% इतका. यासोबतच तुम्ही 2 वर्षासाठी FD केलीत तर 2 वर्षाच्या FDवर व्याजदर आहे 7%. तसेच या ठिकाणी 3 वर्षाच्या FDवर व्याजदर आहे 7.1% इतका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या ठिकाणी जर 5 वर्षाची FD केलात तर 5 वर्षाच्या FDवर व्याजदर आहे तब्बल 7.5% इतका. म्हणजेच तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जास्त काळासाठी जर पैसे गुंतवलेत तर तुम्हाला अधिक व्याजदराचा फायदा हा मिळतोच. आता प्रश्न असा निर्माण होतो, शेवटी तुम्हाला यामध्ये फायदा किती मिळणार आहे, म्हणजेच तुमची गुंतवणूक मॅच्युरिटीच्या वेळी नेमकी किती होणार. चला तर मंडळी, याचं उदाहरण लक्षात घेऊया. आता समजा जर तुम्ही इथे पोस्ट ऑफिसच्या टाइम डिपॉझिटमध्ये म्हणजेच TDमध्ये जर 1.5 लाख रुपये गुंतवलेत तर, आणि जर तुम्ही हेच पैसे 1 वर्षासाठी FDमध्ये ठेवले तर तुम्हाला मिळणारं व्याज होईल जवळपास 10,621 रुपये इतकं. म्हणजेच मॅच्युरिटीला तुम्हाला जी मूळ रक्कम आहे, जी की आहे 1,50,000 रुपये प्लस त्यावर जे व्याज होते ते 10,621 रुपयांचं होते. या दोन्हीची जर बेरीज केलीत तर ती होते 1,60,621 रुपये इतकी एकत्रित रक्कम तुम्हाला मिळेल.
आता इथून पुढे मी तुम्हाला 2 वर्ष, 3 वर्ष आणि 5 वर्षासाठी नेमकं किती व्याज आणि एकूण रक्कम होईल हे सविस्तरपणे सांगणार आहे. म्हणून लक्ष ठेवा, लक्षपूर्वक हा काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, कारण शेवटी तुम्हाला समजणार आहे की 5 वर्षाची FD केल्यावर किती जास्त फायदा होऊ शकतो. आता बघूया 2 वर्षाची FD, जी की तुम्ही जर 1.5 लाख रुपये त्यामध्ये गुंतवले, 2 वर्षाच्या FDमध्ये जमा केले तर तुम्हाला मिळणारं व्याज असेल जवळपास 21,558 रुपये इतकं. त्यामुळे 2 वर्षानंतर तुम्हाला मिळणारी जी मॅच्युरिटी अमाऊंट आहे ती होईल 1,50,000 प्लस 21,558 रुपये. या दोन्हीची बेरीज केली तर एकूण रक्कम होते 1,71,558 रुपये इतकी. एवढी रक्कम तुम्हाला 2 वर्षाची FD केली तर मिळणार आहे. आता बघूया 3 वर्षाची FD जी की होते 1.5 लाख रुपयाची. हीच 1.5 लाख रुपयाची जी रक्कम आहे ती रक्कम जर तुम्ही 3 वर्षासाठी FDमध्ये गुंतवली तर त्यावर तुम्हाला मिळणारं व्याज होईल जवळपास 32,811 रुपये इतकं. त्यामुळे 3 वर्षांनी तुम्हाला मॅच्युरिटीला मिळणारी रक्कम होणार आहे 1,50,000 रुपये प्लस 32,811 रुपये. या दोन्हीची बेरीज केलीत तर तुम्हाला मिळणारी रक्कम जमा होईल 1,82,811 रुपये इतकी. आणि आता बघूया सगळ्यात जास्त कालावधी म्हणजे की 5 वर्षासाठीची FD. या FDमध्ये जर तुम्ही 1.5 लाख रुपये 5 वर्षासाठी जमा केलेत तर त्यावर तुम्हाला मिळेल व्याज जवळपास 57,850 रुपयाचं. त्यामुळे आता तुम्हाला 5 वर्षांनी मॅच्युरिटीला मिळणारे एकूण पैसे असतील 1,50,000 प्लस 57,850 रुपये. या दोन्ही रकमेची जर बेरीज केली तर तुम्हाला मिळणारी एकूण रक्कम होईल 2,07,850 रुपये इतकी. म्हणजेच मंडळी, एकंदरीत 1.5 लाख रुपयाची FD जर तुम्ही 1 वर्षासाठी केलात तर तुम्हाला 1,60,621 रुपये इतकी रक्कम मिळेल. 2 वर्षात 1,71,558 रुपये मिळतील. 3 वर्षात 1,82,811 रुपये होतात. 5 वर्षात 2,07,850 रुपये होतील. म्हणजेच मंडळी, तुम्ही बघू शकता की जशी जशी मुदत वाढते तसं तुमच्या पैशावर मिळणारं व्याजही वाढत जातं आणि तुम्हाला मिळणाऱ्या मॅच्युरिटी अमाऊंटमध्ये देखील कमालीची वाढ होत जाते. तुम्हाला जर मिळणाऱ्या रकमेतून प्रत्येक वर्षी व्याज बाजूला काढून घ्यायचं असेल तर तेही इथे शक्य होते आणि जर तुम्हाला सगळी रक्कम एकत्र मॅच्युरिटीच्या वेळी पाहिजे असेल तर तेही तुम्ही या स्कीममध्ये पोस्ट ऑफिसच्या FDमध्ये करू शकता. तर मंडळी, हा होता एक सोपा आणि स्पष्ट हिशोब की 1.5 लाख रुपयाच्या FDवर 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष आणि 5 वर्षानंतर तुम्हाला किती पैसे मिळतात. अशाच प्रकारचे अजून धमाकेदार आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल FinanceCareMarathीला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.